सीतेचा शोध करण्यासाठी लावलेले अशोकवनाच्या ठिकाणी गेलेले आहेत. सगळ्यांनी ऐकले अशोकवनाची रचना कशी, कसल्याही प्रकारचा शोक नाहीये, त्याला म्हणायचं अशोकवन. आणि त्या अशोकवनाच्या ठिकाणी हनुमंतराया सीतेचा शोध करीत आहेत. निरनिराळ्या प्रकारची फळं आहेत, फुलं आहेत आणि त्या फुलांचा सुगंध घेत आहेत, त्या फळांचा स्वाद घेत आहेत आणि घेत घेत असणारा सीतेचा परिसर कसा आहे. प्रभू रामचंद्रानं सांगितलं होतं सीता ही कशी असेल, सीता जिथं असेल तिथलं ठिकाण कसं असेल, आणि सगळं हनुमानजी शोध करून बारकाईनं अगदी त्या परिसरामध्ये रामानं काय सांगितलंय आणि कशा प्रकारचं इथलं वातावरण आहे असं ते निरीक्षण करून त्या ठिकाणी परीक्षा करीत आहेत.
नंदनवन चैतन्यवन त्या होनी दिशे शोभायमान, आनंदवनेसी समान कैलास भुवन ते विश्वे.
जसं काही आनंदवन असतं अशा प्रकारचं सुंदर वन त्या राजा रावणाचं आहे. कारण सगळ्या देशातून जे सुंदर अशा प्रकारचे फुलाची झाडं, फळाची झाडं जिथं राजा रावणाला दिसतील आणि आवडतील त्या प्रकारची झाडं आणून त्या अशोकवनामध्ये लावलेली होती. आणि ते सुंदर अशोकवन त्या राजा रावणानं आपल्याला क्रीडा करण्यामुळे बनविलेलं होतं. आणि तेच असणारं सुंदर कैलासगिरी सारखं, कैलासात सुद्धा असं वातावरण नाहीये असं ते वातावरण त्या सुंदर असं त्या कुणाचं अशोकवनाचं. ते हनुमंतराया सीतेचा शोध त्या ठिकाणी करीत आहेत.
वनद्वारी प्रसाद द्वारी राक्षस सावधान शस्त्रास्त्री, वारा यावया वाट नव्हे भीतरी सुरासुरी दुर्धर.
कसल्या प्रकारची वाट नाहीये. राजा रावणानं तकड बंद केलेलं आहे, चौकोन जाळी लावलेली, कसल्या प्रकारची वाट नाहीये. राक्षस आहेत राखण चौकोन आणि कुणालाही जाऊन देत नाहीत मधी. पण हा मारुतीराय त्या ठिकाणी सूक्ष्म रूप धरून त्या सीतेचा शोध लावण्यामुळं त्या अशोकवनामध्ये प्रवेश केलेला आहे. एवढं वातावरण तिथं टाईट आहे.
बोट दाखविता हात तोडी, डोळा दाखविल्या डोळा फोडी, दुर्धर राक्षस परवडे, कडोल काडी घर राखे.
फोडी कसं आहे? अरे.
ज्यानं डोळा वाकडा केला तर त्याचा डोळा काढण्याची ताकद मारुतीरायाकडे होती. ज्यानं जर हात आडवा केला तर त्याचा हात काढण्याची ताकद मारुतीरायाकडे होती. काही केलं तरी मारुतीराया त्या ठिकाणी त्या राक्षसाली कसल्या प्रकारचं भेव वाटत नव्हतं या हनुमंतरायाला. असा तो अवतारी पुरुष हनुमंतराया सीतेचा शोध करीत त्या अशोकवनामध्ये आहे.
लंके प्रती आड सागर, पुढे दुर्गाती दुर्धर, त्या माझी रावण मंदिर, अति दुस्तर प्रवेश.
दुर्धर हनुमंतरायाने विचार केला, अरे ते सागर आणि सागराच्या पलीकडे लंका आहे आणि त्या लंकेमध्ये सुंदर राजा रावणाचा महाल आहे. असा हनुमंतराया त्या ठिकाणी कुठून अशोकवनातून त्या लंकेची रचना बघू लागलेली आहे.
त्याही माझी स्त्रियाचे भुवन अतिशय दुर्गा मगमन, त्याची माझी अशोक भुवन दुर्गा मगमन सुरासुर.
आणि त्या राजा रावणाच्या लंकेमध्ये किती सुंदर अशा स्त्रिया आहेत, किती सुंदर स्त्रियांनी सुंदर महाल बांधलेले आहेत, पण त्याही पेक्षा सुंदर वातावरण या अशोकवनामध्ये आहे. असा हनुमंतराया त्या ठिकाणी अशोकवनामध्ये राहून ती रचना बघत आहेत आणि त्या रचनेचं वर्णन त्या ठिकाणी करीत आहेत.
दुर्गा मिरिगावया, दुर्गा मिरिगावया हनुमंता ती दक्षानी समर्थ, यमराजवत लक्षांत निशंक किरणात ते ऐकाय.
आणि किती दुर्गा असले, किती अवघड असलं त्या ठिकाणी, तरी त्या ठिकाणी हनुमंतराया प्रवेश करीत होते. त्यांना ते बाल नव्हतं आणि अशा प्रकारचं सामर्थ्य त्या मारुतीरायाकडे होतं. किती अडचणी आल्या तरी त्या अडचणीवर मात करून सीतेचा शोध करीत असताना काही त्यांना शंका वाटत नव्हती.
आसो हा वन विचार सीता दर्शन अति सादर, सम्मुख चालीला वानर धरोनी सूत्र लक्षाचे.
आणि असा विचार त्या हनुमंतरायाने केला. सर्व परिसर पाहिला आणि परिसर पाहून म्हणले आता आपल्याला काय करायचंय, सीतेचा शोध करायचा आहे. आणि सीतेचा शोध करण्यामुळं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी सीता होती त्या ठिकाणी परीक्षा घेण्यासाठी ही सीताच आहे का ती आणखी त्या झाडाकडे जिथं सीता होती त्या ठिकाणी सरसावलेले आहे.
वरी वरी सीता दिसे सबल, अंतरी राम ध्याने निर्मल, बाह्याती चिंते व्याकुळ अंतरी निश्चळ चिन्मय.
राम.
मारुतरायानं त्या ठिकाणी झाडावर पाहिल्या, खाली सीता बसलेली होती. पण सीता कशी होती? वरून मलिन दिसत होती, पण अंतरामध्ये निर्मळ होती. माणूस तसाच पाहिजे, वरून कसाही दिसला तरी दुसऱ्यासाठी त्याचे विचार चांगले असावेत, नाहीतर वरून दिसायला चांगला खालून आतून काळा असा माणूस नसायला पाहिजे. सीतेचं स्वरूप तसं होतं, वरून मलिन दिसत होती पण आतून निर्मळ होती, टवटवीत होती. कसल्या प्रकारचा अंतरामध्ये तिला दुःख नव्हतं, फक्त वरून दिसत होतं. अशा प्रकारची सीता मारुतरायानं अशोकवनात त्या ठिकाणी झाडाच्या बुडाला पाहिली.
बाह्य उपवासाक्षी तप्त अंतरी प्रमानंदे तृप्त. बाह्य दिसे बंदी प्राप्त अंतर्निर्मुक्त चहुदेही.
आत बाहेरून ती असणारी कशी दिसत होती? भुकेलेली दिसत होती, परंतु मधून तृप्त झालेली होती. कसल्या प्रकारची तिला भूक नव्हती, तहान नव्हती आणि चैतन्यमय सीता टवटवीत अशी अंतःकरणामध्ये दिसत होती. अशी सीता हनुमंतरायानं त्या झाडाच्या बुडाला अशोकवनामध्ये पाहिली.
बाह्य रोडेली दिसे काष्ट अंतरी राम नामे दुष्ट पुष्ट. बाह्य राक्षसमानी दुष्ट अंतरी निर्दुष्ट आत्ममानी.
आत्म्यामध्ये निर्मळ होती ती असणारी सीता. आत्म्यामध्ये तिला काही वाटत नव्हतं. वरून जरी बंदिस्त होती तरी पण तिचं अंतःकरण खुलं होतं. चैतन्यामध्ये प्रभू रामचंद्राचं स्वरूप होतं आणि त्याच्यामुळे चैतन्यमय अशी ती सीता त्या ठिकाणी तेजोमय दिसत होती.
बाह्य राम दिसे युक्त अंतरी श्रीराम नित्य युक्त. बाह्य दिसे दुःख विभूत अंतरी सदोदित स्वानंदे.
कशी होते? प्रभू रामचंद्र बाहेर होते, पण प्रभू रामचंद्र बाहेर दिसायलाच होते. अंतरामध्ये स्वतः भगवंत प्रभू रामचंद्र सीतेच्या अंतःकरणामध्ये होते आणि त्याच्यामुळं ती सीता असणारी त्या ठिकाणी संक्षिप्त दिसत होती, तेजोमय दिसत होती. कसल्या प्रकारची तिला दुःख नव्हतं. अशी सीता त्या हनुमंतरायानं पाहिलेली आहे.
बाह्य दिसे ही नदीने अंतरी दिसे सुप्रसन्न. बाह्य दिसे अति खिन्न अंतरी चैतन्य चिन्मात्र ज्योती.
वरून खिन्न दिसत होती, दुःखी दिसत होती, परंतु आतमध्ये तिच्या कसल्याही प्रकारचं दुःख नव्हतं, चैतन्य होतं मधून आतमध्ये. कारण प्रभू रामचंद्राचं भगवंताचं सतत नामस्मरण त्या सीतेच्या मनामध्ये होतं, ध्यानामध्ये होतं. आणि अशा प्रकारची सीता या हनुमंतरायानं त्या अशोकवनामध्ये झाडाच्या बुडाला पाहिलेली आहे.
बाह्य दिसे लंके नेली परिते रामापासून नाही ढळली. बाह्य दिसे माईली अंतरी टवटविली श्रीरामे.
अरे बाहेरून असणारी प्रभू रामचंद्रापासून वेगळी केलेली आहे, पण अंतरामध्ये मात्र प्रभू रामचंद्रापासून वेगळी नाहीये. जशी साखर आणि गुढी ही एक असते आणि त्याप्रमाणे प्रभू रामचंद्र आणि सीता वेगळे नाहीत. बाहेरून दिसते आपल्याला राम जंगलामध्ये आहे, अशोकवनामध्ये सीता आणलेली आहे, लंका राजा रावणानं लंकेमध्ये आणलेली आहे. असं जरी दिसत असलं तरी पण सीतारामा वेगळी नाहीये अशी हनुमंतरायाने त्या ठिकाणी पाहिली.
दिसे श्रीराम वेगळी परिते सबाह्य रामे रचली. आईसी दे कोणी जनक बाळी पिटिली टाळी हनुमंती.
हनुमंत. आणि त्या ठिकाणी या मारुत्र्याला आनंद झाला. सीता पाहिली, सीतेचं वातावरण पाहिलं, प्रभू रामचंद्रानं ज्याप्रमाणे सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे वातावरण दिसल्यामुळे हनुमंतरायाला आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये टाळ्या वाजू लागलेले आहेत. हनुमंतराय काय करतात?
सीता अनुभवी रामचंद्र कैसे निकळले वानरा, श्रीरामे दिदारी निज मुद्रा, तेने कपिंद्रा लक्षणे.
हनुमंतरायाने विचार केला त्या ठिकाणी, अरे ही सीता आहे, मला जाणली, म्या मनामध्ये जाणलं की ही सीता आहे, पण सीतेनं मला कसं ओळखणार सीता? म्या जाणली ही सीता आहे. रामानं ज्याप्रमाणे मला सांगितलं होतं की सीतेचा परिसर असा असेल, सीता तशी असेल, सीता अशी असेल, पण म्या जाणलं सीता आहे, पण मी असणारा ओळख पटवण्यासाठी काय करावं लागेल? तर प्रभू रामचंद्राने जी मुद्रा दिली आहे ती सीतेला दाखवावं लागल आणि माझी ओळख पटवावं लागल, असा विचार हनुमंतरायाने त्या ठिकाणी केला.
सांगता सीतेचे लक्षण श्रीरामे सांगितली जी जी खून, त्याची स्थिती पाहता जाणे देखे पूर्ण वानर.
आणि त्या वानराने विचार केला, म्हणजे हनुमंतरायाने विचार केला की प्रभू रामचंद्राने ज्याप्रमाणे मला स्थिती सांगितली होती ती मी असणारी परीक्षण केलेली आहे, पण सीतेला माझी ओळख पटविण्यासाठी काय करावं लागल, जी प्रभू रामचंद्राने मुद्रिका दिलेली आहे ती या सीतेला दाखवावे लागल आणि ओळख पटवावं लागल, असा हनुमंतरायाचा विचार त्या ठिकाणी झाडावर बसल्या बसल्या चालू आहे.
आईसे सीतेचे पूर्ण पान हनुमान लक्षी सोयापान, बाह्य लौकिक लक्षण दिसे त्याची उदारा.
आणि त्या ठिकाणी कसं जसं लक्षण आहे, कसं सीतेचं लक्षण आहे, आणि त्या ठिकाणी हनुमंतरायानं त्या झाडावर बसून असणारा सगळा विचार त्या सीतेला भेटण्यासाठी कशा पद्धतीने भेटावं लागल, काय सांगावं लागल सीतेला, आणि हे खून दाखवावं लागल, कशी दाखवावं लागल. हे एक माकड होतं, हे एक वानर होतं, आणि हिला आपलं कसं पटवून द्यावा असा विचार हनुमंतराय त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
निदाना भवंती विवासी तैशा राक्षसी सीते पासी काऊ गिळू घेऊ रक्तासी देखे चौपासी हनुमंत.
आणि त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणले भेटायचं सीतेला, पण या ठिकाणी बलाढ्य राक्षसी सीता या राजा रावणानं त्या सीतेला राखण अशा राक्षसी ठेवलेला आहे. मग या राक्षसनीमधून त्या सीतेची भेट कशा प्रकारे होईल, आपल्याला कशी घेता येईल असा विचार हनुमंतराय त्या ठिकाणी झाडावर बसल्या बसल्या करू लागलेला आहे.
गजपतीचे चुकवणी पांगणी माझी पडे हस्ती
दोन्ही वाद्यातून मारुती महाराज मुंडे चारधनी आणि विष्णू बनकर चारधनी,
तैसे सीता शोकवणी दिनवणी दिसती.
याच्यात विष्णू बनकर चारधनी आणि मारुती महाराज मुंडे चारधनी सूचना.